हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आत्ता सुरू होतोय आणि छान असा आजचा व्हिडिओ असणार आहे. कशा संदर्भात काय हे सगळं काही तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चला तर मग काल ना संध्याकाळी मी म्हणजे सायंकाळच्या वेळी साडी पिकोफॉलला टाकलेली, तर ती साडी जाऊन आणलेली आहे आणि कशी काय आहे साडी हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. स्टे ट्यून आणि साडी बघायची आहे तर कंटिन्यू व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. आणि आज काय काय होणार आहे व्हिडिओमध्ये हे सगळं सगळं इत्थंभूत तुम्हाला समजणार आहे. चला आजचा व्हिडिओ सुरू होतोय. पिको फॉलला दिलेली साडी काल संध्याकाळी जाऊन आणलेली आहे आणि आता म्हटलं चला तुम्हाला दाखवूया सुद्धा. तर दुकानामध्ये आपण साडी घेतली ना तर तिथंच पिको फॉलला द्यायचं हे एक चांगलं वाटलं मला, कारण दुसरीकडं आता परत आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं वगैरे हे. तर साडी अशी आहे, बघू शकता, शेवाळी कलर आहे. थोडंसं जवळून दाखवते. असं एम्ब्रॉयडरी आहे छान अशी, पूर्ण अशी फ्रिलला एम्ब्रॉयडरी आहे मस्त अशी. हे बघा छान आहे. ब्लाऊज अजून मी शिवायला नाही टाकलेला. ब्लाऊज शिवून आणल्यानंतर मग ही साडी तुम्हाला दिसणार आहे कशी काय हे सगळं. हे का मस्त एकदम सिंपल आहे अशी, पण हे एम्ब्रॉयडरी आणि इकडची जी गोटपट्टी आहे ह्या म्हणजे हे छान आहे असं, हे मला आवडलं मस्त असं. आणि अशा प्रकारचा पॅटर्न माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी हे अशी साडी घेतली आहे. आज व्हिडिओ सुरू केला आहे मी आत्ता 11:45 वाजल्यात, घरातली सगळी कामं आवरलेत. सत्यजितसुद्धा गेला, डबा वगैरे झाला आहे, अजून माझं जेवण करायचं बाकी आहे. म्हटलं तोपर्यंत आपण व्हिडिओ चालू करूया आणि साडी दाखवूया तुम्हाला कशी. तुमची गणपतीची तयारी कुठंपर्यंत आली ते पण सांगा मला. पण गणपतीसाठी थोडंसं डेकोरेशनचं वगैरे सामान आणायला जायचं आहे, बघूया. बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वर्षी साडी घेणं किंवा ड्रेस घेणं असं होत नाही आणि जे ओवाळणीसाठी आलेले पैसे असतात रक्षाबंधनचे किंवा भाऊबीजचे, तर ते पैसे असेच इकडं तिकडं काही गरजा भागवण्यासाठी निघून जातात आणि मग आपल्यासाठी <laughs> राहतच नाहीत. म्हणून म्हटलं ह्यावेळेस चला पटकन आपण साडी किंवा ड्रेस जे काय आणायचं ते पटपट आणून घ्यायचं. आणि प्रत्येक रक्षाबंधन भाऊबीजला मला म्हणजे साडी अशी मी तिथून घेत नाही, कारण मी सांगलीमध्ये आहे आणि खेडेगावात तिथून मग ते जाऊन आणणार वगैरे, त्यापेक्षा मला सोयीस्कर पडतं पैसे घ्यायचे आणि आपल्याला जे काही पाहिजे ते आणायचं. तर अशा पद्धतीनं ही छान अशी मी साडी, रक्षाबंधनची साडी आहे ही माझ्या. आणि एका रक्षाबंधनला आम्ही रेंटच्या घरी होतो ना, तर त्यावेळी रक्षाबंधनला पैसे न घेता मी एक छान अशी हे इंडक्शनवर यूज होणारी किंवा अशी कसली म्हणायची ती कोटिंगची कढई घेतलेली, लीड वगैरे आहे छान असं त्याला मस्त प्रेस्टीजची कढई घेतलेली, तीसुद्धा मी एखाद्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. मला वाटते मागं पण दाखवली असणार आहे कधीतरी. तर अशा काही वस्तू घेतल्या ना तर त्या व्यवस्थित आणि छान आपल्याला आठवणीत पण राहतात आणि हे असं वाटतं की हे रक्षाबंधनचे म्हणजे वस्तू, नंतर भाऊबीजची आहे, म्हणजे अशी ओकेजनली आपण ज्या त्या गोष्टी आपण जर घेतल्या तर ते छान वाटतं असं. म्हणून मग मी म्हटलं की चला पटकन आपण खरेदी करायची आपल्या स्वतःसाठी, नाही तर मग घरातल्या काही काही गोष्टी घेण्यामध्ये किंवा हे लक्षात राहत नाही की आपण हे रक्षाबंधनचं गिफ्ट आहे वगैरे हे ह्यासाठी. तर चला, कशी वाटली साडी माझी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल आपल्या व्हिडिओवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता व्हिडिओ मी स्टार्ट केला आहे, बघूया दिवसभरामध्ये मला थोडंसं जायचं आहे मार्केटमध्ये, अजून पण थोडं थोडं करते मी रोज. एक दिवशी डीमार्ट झालं, एक दिवशी हे साडीचं वगैरे हे झालं. आता अजून गणपती येणार आहेत, तर गणपतीसाठी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या एकदम मी आणत नाही, थोडं थोडं आणायचं जसं जमतंय तसं. त्यामुळं हेलपाटे होतात बरेच माझे, कारण अजून पण बाजारपेठेमध्ये जास्त अशी काय व्हरायटी आलेली नाही. त्या दिवशी मी बघितले बरेच असे म्हणजे ना फ्लॉवर डेकोरेशनचे जास्त आहेत आणि ते खूप कॉस्टली पण आहेत. त्यामुळं मग मी घ्यायचं टाळलं आणि बघूया म्हटलं अजून थोडे दिवस गणपती जवळ येतील तसं बाजारामध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटीची डेकोरेशनचे वस्तू येतील. आणि मागच्या वर्षीसुद्धा मी एक डेकोरेशन हॉल केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता, किंवा मी ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनमध्ये तो म्हणजे डेकोरेशनचा हॉल देईन, जेणेकरून आपल्या मार्केटमध्ये ते दुकान आहे, मस्त मोठं दुकान आहे आणि खूप सगळी व्हरायटी मिळते तिथं. तर तुम्ही तिथून जाऊन परचेस करू शकता. आज मी सुद्धा त्या दुकानमध्ये जाणार आहे. आज बरेच 3-4 दुकान बघणार आहे मी, मला जिथं छान वाटेल तिथलं मी साहित्य म्हणजे घेणार आहे. थोडंफार आणणार आहे, थोडं मागच्या वर्षीचं आहे त्यातलं पण थोडं यूज करायचं आणि ह्या वर्षी नवीन आणि ॲड करायचं त्यामध्ये. मागच्या वर्षीचे जे आहेत ते काही खराब झालेले वगैरे असेल तर ते फेकून द्यायचं आणि मग नवीन त्यामध्ये ॲड करायचं. तर अशा पद्धतीनं आहे, बघूया कसं जमतंय ते, त्या पद्धतीनं मग मी जाणार आहे आणि मग मला वस्तू पण घ्यायच्या आहेत. रांगोळीचे साचे वगैरे पण अजून मला आणायचे आहेत, रांगोळ्या आणायच्या आहेत, रांगोळ्या पण संपत आलेल्या आहेत. तर बघूया कसं कसं काय काय होतं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. संध्याकाळचं टायमिंग झाले, 6 वाजलेत आत्ता आणि चहा घेते मी थोडंसं.
व्हिडिओ एडिटिंग केला आत्ता आणि थोड्या वेळानंतर मी एक 5-10 मिनटामध्ये पब्लिश करणार आहे. आता आज पाऊस नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं बाहेर बसूया, नाहीतर घरातच बसणं होतं. कुठं बाहेर गेलं तर तेवढंच, नाही तर मग पाऊस असला की चिटचिट असलं की बाहेर थांबावंसंच वाटत नाही. म्हटलं चला थोडा वेळ आपण बाहेर पण बसूया. आणि रेंज नसली ना की मग मी थोडा वेळ बाहेर फोन ठेवते, जेणेकरून पटपट अगदी 5 मिनटामध्ये व्हिडिओ म्हणजे अपलोड होतो. कारण घरामध्ये तेवढी रेंज येत नाही. मग बाहेर ठेवला, इथं मी ह्या पोलवरती ठेवून देते मोबाईल, 5 मिनटामध्येच लगेच व्हिडिओ अपलोड होतो, पाऊस नसला तर. नाहीतर मग पाऊस असला तर मग आतमध्ये भरपूर वेळ लागतो व्हिडिओ अपलोड व्हायला. चला या चहा प्यायला तुम्ही पण सगळेजण. हल्ली माझा रोजच चहा व्हायला लागला आहे का, म्हणजे सोमवारी घेतलेला, काल घेतला नाही, मंगळवार, बुधवार, आज गुरुवार आहे, आज चहा घेतला आहे. डोकं थोडंसं असं दुखायला लागलं आहे, म्हटलं चला थोडासा आपण चहा घेऊया. आणि आज गुरुवार आहे, मला बाजारात पण जायचं आहे. टोमॅटो, यानंतर हे कोथिंबीर, लसूण आणायचं आहे थोडा. अशा 2-3च गोष्टी आणायच्या आहेत, म्हणजे 2-3च वस्तू आणायच्या आहेत. बाकीच्या सगळ्या भाज्या आहेत घराकडनं पण थोड्याशा आलेल्या आहेत, काय टेरेसवर थोड्याफार लागायला लागलेत, मिरच्या वगैरे आहेत. तर 2-3च आणायच्या आहेत भाज्या. बघूया, जाईन मी थोड्या वेळानंतर आणि आल्यानंतर मग दाखवते तुम्हाला मी काय काय आणलं आहे ते पण. तुम्हाला सांगू, व्हिडिओ एडिटिंग करायला आणि व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 तास जातो एका व्हिडिओ पाठीमागं. व्हिडिओ असतो 10 मिनटं, 12 मिनटं, 15, 16, 18 मिनटाचा, असा 20 मिनटापर्यंत व्हिडिओ असतो माझा. पण तेवढा व्हिडिओ एडिट करायला आणि तो पब्लिश करण्यापर्यंत जवळजवळ 2 ते 2.5 तास, 2.5 तास पकडून चालायचं. एका व्हिडिओ पाठीमागं ना 2.5 तासांची मेहनत असते. तर नक्की तुम्ही एक लाईक करत जावा आणि जर तुम्हाला करावीशी वाटली कमेंट तर जरूर कमेंट करा, जेणेकरून मला वाचताना पण खूप छान वाटतं आणि छान असं पॉझिटिव्ह फील होतं. म्हणजे हे मी का सांगितलं माहीत आहे की काही जणांना असं वाटू शकतं किंवा काही जणींना वाटू शकतं की काय हे व्हिडिओ करतात, असंच शूटिंग करतात आणि असंच अपलोड करतात. पण नाही, व्हिडिओ शूट करणं जेवढं अवघड आहे ना, त्याहून अवघड एडिट करून ते पब्लिश करेपर्यंत थंबनेल वगैरे बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला जे टायटल वगैरे दिसतं तर ते सगळं म्हणजे टाईप करून लिहायचं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर तो व्हिडिओ 10 मिनटाचा, 15 मिनटाचा तुमच्यापर्यंत पोहोचतो. ह्यासाठी खूप मेहनत आहे. अगोदर व्हिडिओ शूट करायचा, काय करायचं काय नाही ह्या गोष्टी ठरवायच्या, त्यानुसार मग तो व्हिडिओ बनवायचा, त्या रॉ क्लिप्स सगळ्या जोडायच्या, त्यानंतर तो एडिट करायचा, पब्लिश करायचा. 2.5 तास 3 तासापर्यंतची म्हणजे वेळ जातो. आणि काही काही वेळेला असं होतं बघा की म्हणजे घरामध्ये व्हिडिओ पब्लिशच होत नाही लवकर, मग मला असं बाहेर आणून ठेवावं लागतो, खिडकीमध्ये इथं स्टँडवरती आणून ठेव असं करते. सारखं लक्ष ठेवायचं किती झालं आहे किती झालं आहे ह्या गोष्टी आपल्या कामामधून वेळ काढून, म्हणजे असं काही कोणी बिनकामाचं वगैरे असं नाही करत की मला आवड आहे म्हणून मी करते. तर नक्कीच एक लाईक करत चला, मला पण छान वाटेल भारी. पर्यंत मी चहा शिजायला ठेवलेला, दूध गरम केलं आणि तोपर्यंत मी असाच मोबाईल इथं ठेवून दिलेला. तेवढ्या वेळामध्ये व्हिडिओ म्हणजे अपलोड करण्यासाठी तयार झाला, रेडी झाला. आणि त्यानंतर मग मला काही जे फिलिंग करायचं होतं व्हिडिओमध्ये, जे एडिटिंग म्हणजे अपलोड करताना जे काय आपल्याला फील करायचं असतं, तर ते करण्यासाठी मी इथं थोडा वेळ बसले, जेणेकरून मग चहा पण करून आणला, थोडं दुखत पण होतं डोकं. म्हटलं चला आपण व्हिडिओ पण अपलोड करणारच आहोत, तसं बाहेर बसूया म्हणजे पटकन लगेच अपलोड होईल व्हिडिओ. परवा दिवशी मी डीमार्टमधून सामान आणलं आहे किराणाचं. तर हा एक तांदूळ आणला आहे वेगळ्या प्रकारचा, थोडासा बघूया म्हटलं कसा आहे काय. तर सोना मसुरी राईस असा नावाचा तांदूळ आहे आणि पहिल्यांदाच मी हा तांदूळ आणला आहे. बघणार आहे भात कसा होतोय काय, आणि तुम्हाला पण सांगते कशा पद्धतीचा आहे ते. तर इतकं छान असा बारीक बारीक असा तांदूळ आहे हा. आणि आता हा मी शिजायला घालणार आहे. एक अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलं आहे. तर भात आता हा नवीन पद्धतीचा मी बघते कसा होतोय काय ते. तर तांदूळ धुवून घेतलाय, आता कुकरला लावून घेते. एकदम सिंपल असा आजचा स्वयंपाक आहे. ज्वारीची भाकरी, भात आणि कोशिंबीर करणार आहे मी. आणि पिठलं करायचं आहे, मस्त पातळ असं पिठलं बनवणार आहे. तर एकदम सिंपल असा मेनू असणार आहे. भात लावून घेते, झाल्यानंतर भातसुद्धा तुम्हाला सांगते मी हा सोना मसुरी राईस कसा होतोय ते. तर आता हे छान असं झालंय, हे करून कुकरला झाकण लावूया. भात शिजतोय. आज कणिक वगैरे काही मळायची नाही, डायरेक्ट भाकरी करणार आहे. 2-3 भाकरी केल्या की बास होतं. आणि कोशिंबीर करेन किंवा सॅलड असंच आहे, असंच कच्चं सॅलड खायला घेईन.
छान असे आपला गौरी गणपतीचा सण येत आहे आणि सगळ्यांचीच लगबग चालू असेल. ज्यांच्या घरी गणपती बसवले जातात, गौराईंचं आगमन केलं जातं, तर त्यांच्या घरी तर खूप जास्त धांदल असते. म्हणजे गौरीचे मुखवटे, बसलेल्या गौरी किंवा उभारलेल्या गौरी मोठ्या असतात बघा स्टँडच्या वगैरे. तर ज्यांच्या ज्यांच्याकडं असतात ना गौरी, तर त्यांच्याकडं खूप जास्त धांदल असते. त्या गौराई बसवणं, त्या सुपातल्या गौराई किंवा मग फराळाचे पदार्थ आरास करणं, त्यांना साड्या नेसवणं, सजवणं, नटवणं आणि बऱ्याच काही काही गोष्टी असतात. तर महिलांची तर खूप जास्त धांदल असते आणि त्यासाठी अगोदर तयारीसुद्धा करावी लागते. आमच्या घरी गावाकडं असतात त्या मोठ्या गौराई, तर तिथं सगळं केलं जातं आणि मी इथं तांब्यातली गौर आणते. गणपती बसवला जातो प्रत्येक वर्षी आणि तांब्यातली गौर, त्यामुळं मग गावी जाणं होत नाही, कारण घरी गणपती असला की आपण म्हणजे गणपती सोडून आपण इकडं तिकडं जाणं ते चुकीचं वाटतं. त्यामुळं मग गणपती जोपर्यंत असतात तोपर्यंत आम्ही कुठंही जात नाही. त्यामुळं गावाकडं जरी गौराई असल्या तरी त्या दाखवणं वगैरे ते काही मला शक्य होत नाही आहे. तर माहेरीसुद्धा मोठ्या गौराई वगैरे असतात, खूप आरास केली जाते, खूप छान नटणं थटणं बायकांचं असतं. मग ते गौरीचे दोरे घेणे वगैरे हे सगळे प्रकार असतात. तुमच्याकडे यामधले काय काय आहेत प्रकार ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि अपकमिंग व्हिडिओमध्ये गौरी गणपतीचे सगळे काही व्हिडिओ असतील ना, तर ते छान प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टीनं माझी तयारीसुद्धा चालू झालेली आहे. गणपतीसाठी ज्या काही गोष्टी नाही आहेत माझ्याकडे किंवा ज्या काही नवीन गोष्टी घ्यायच्या आहेत ते सगळं आता मी उद्यापासून करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपला गौरी गणपतीचा सण जवळ येतोय. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण होतं. बाजारपेठांमध्ये छान अशी गणपती डेकोरेशनची दुकानं सजायला लागलेत, थाटानं उभारलेली आहेत आणि काही गौरी गणपतीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू म्हणजे लायटिंगच्या माळा असू देत किंवा गौरीसाठी लागणारे स्टँड असू देत, फुलांच्या माळा, फुलं वेगवेगळ्या प्रकारची, डेकोरेशनचे मंदिरं वगैरे सगळं, ते मखर आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे जिकडं बघावं तिकडं ना आज 3-4 दिवसांमध्ये ना भरपूर असे स्टॉल लागतील आणि भरपूर दुकानांमध्ये रेलचेल होईल या सगळ्या सामानांची आणि ते बघताना सुद्धा खूप छान वाटतं. मी सुद्धा तसा एक व्हिडिओ बनवणार आहे आणि मला पर्सनली ना ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. म्हणजे मार्केटमध्ये आपण थोड्याच वस्तू आणत असतो, पण नेत्रसुख घेणं जे म्हणतात ना, तर ते मला खूप आवडतं. अशा सणांमध्ये ना मार्केटमध्ये जाऊन ते सगळं आरास पाहणं, वेगवेगळ्या वस्तू पाहणं, आपल्याला ज्या काय आवडतील त्या आपल्या बजेटमध्ये ज्या बसत असतील त्या घेणं किंवा आपल्याकडं असतील नसतील हे नाही, पण जाऊन बघणं करणं ह्यासुद्धा गोष्टी मला खूप आवडतात. तर तसे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे माझा सगळं झालेला आहे, जेवण करणार आता आणि त्यानंतर मग व्हिडिओचा एंड होईल. तर चला आता मी जेवण करणार आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटते.
पण ह्या वर्षी मी काय ठरवलं आहे ते सांगते तुम्हाला. सासरकडचे गौरी गणपती आणि माहेरकडचे गौरी गणपती कसे बसवले जातात किंवा कसे साजरे केले जातात त्याचे काही छोटे छोटे क्लिप्स मी मागून घेणार आहे आणि जर मला त्या क्लिप्स मिळाल्या तर नक्कीच तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर कशी वाटली कल्पना माझी हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि आम्ही इथं जसे गणपती बसवतो ना, तांब्यातली गौर असते छोटीशी आणि गणपती, तर हे व्हिडिओ तर तुम्हाला सगळे पाहायला मिळणार आहेत ते 3-4 दिवसांचे, म्हणजे गौरी गणपती गणपती आगमनापासून ते गौरी गणपती विसर्जनापर्यंतचे सगळे व्हिडिओ जे जे काही 4-5 होतील ते व्हिडिओ तुम्हाला सगळे पाहायला मिळणार आहेत. आणि बाकी आमच्या गावाकडच्या गौरी गणपतीचे क्लिप्स जर मला मिळाले तर तो एक व्हिडिओ पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे मी. बघूया किती शक्य होतं आहे किंवा नाही होतं आहे हे माहीत नाही आहे, पण मी ठरवलं आहे अशा पद्धतीनं करायचं आहे. बघूया तसं शक्य झालं तर ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. हां, आणि अजून एक सांगते की आपल्या चॅनलमध्ये जे कोणी नवीन सबस्क्रायबर्स जोडले जात आहेत, ताई दादा काका काकू मावशी कुणीही जोडले जात असतील ना, हां आणि अजून एक सांगते की happy home with Rajshri या चॅनलवरती सगळ्या प्रकारचा ऑडियन्स आहे, म्हणजे 15 ते 60-65 वयापर्यंतचा ऑडियन्स आहे आणि महिलांची संख्या खूप जास्त आहे, 70%पेक्षा 75%पेक्षा जास्त आहे. मला हे ॲनालिटिक्समध्ये समजतं की कुठला वयोगट, मेल फिमेल हे सगळं समजतं, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगत आहे. आणि नवीन जे जे कोणी आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर्स जोडले जात आहेत त्यांचं मनपूर्वक मी स्वागत करते. तुम्हाला आपल्या चॅनलवरती छान छान रेसिपीज, गावाकडच्या रेसिपीज, साध्या सिंपल एकदम मस्त अशा रेसिपी, ज्या की गावरान रेसिपी आहेत अशासुद्धा खूप सगळ्या रेसिपी आहेत. व्हिडिओ व्हायरल रेसिपी आहेत ज्यामध्ये गौरी गणपती सणामध्ये व्हायरल गेलेली रेसिपी आहे खपली गव्हाची खीर. मी एंड स्क्रीनला ती खिरीची रेसिपी लावत आहे जी तुम्ही पाहू शकता. आणि नवीन जुने सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला ऑल नोटिफिकेशनचं जे बेल बटन आहे ते क्लिक करायला पाहिजे, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर नवीन जे जोडले जात आहेत सबस्क्रायबर्स त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. जे आपले पूर्वीचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि नवीन लोकं असतील त्यांनीसुद्धा कमेंट करा, छान छान कमेंट करा. मला खूप मोटिवेशन मिळतं कमेंट्सद्वारे आणि नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा मिळते. तर अशा पद्धतीनं मला हे थोडंसं म्हणजे असं बोलायचं पण होतं, कारण सबस्क्रायबर्स काउंट आपला वाढतो आहे, नवीन नवीन आकडे वाढत आहेत सबस्क्रायबर्सचे. त्यामुळे म्हटलं चला आपण नवीन जे कोणी जोडलं जात आहे त्यांना आपण सांगूया आपल्या चॅनलवरती काय काय आहे. अबाउट सेक्शन ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांना समजलंच असेल, पण ज्या कोणी आजी काकू वगैरे बघत असतील, ज्यांना म्हणजे फार काही माहीत नसेल, अशा लोकांसाठी मी म्हटलं चला आपण हे सांगूया आपल्या चॅनलवरती काय पाहायला मिळेल तुम्हाला. ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आहेत, देवदर्शनाचे व्हिडिओ आहेत, भरपूर असे जुने नवे पदार्थ आहेत. तुम्ही बघितल्यानंतर ना ट्रायसुद्धा करू शकता आणि छान छान कमेंट्स करा मला, म्हणजे भारी वाटतं मला कमेंट्स वाचतानासुद्धा. आणि नवीन लोकांचं अगदी मी हसतमुखानं आणि मनापासून स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती. हां, आणि मागच्या वर्षी मी गार्डनिंगचा कोर्स केलेला, तर त्या गार्डनिंगच्या कोर्समुळं मला ज्या ज्या बागांना भेटी देण्याचं सौभाग्य मिळालं, तर तिथलंसुद्धा शूट केलेलं आहे. भरपूर असे बागांचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बागा, तर ते सुद्धा तुम्हाला बागकामाचे व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. आणि मी जे काही छोटं मोठं तोडकं मोडकं बागकाम करते तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. छोटे छोटे प्रयोग असतात माझे, तर ते सुद्धा तुम्हाला ह्या आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि रोजचे आपले डेलीचे मी काय व्लॉग बनवते, साधेसुद्धा अगदी घरगुती, तर ते सगळं जे काय म्हणजे एखादं खरेदी केलेलं असेल तर त्याचा रिव्ह्यू किंवा ते दाखवणं वगैरे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. छान असं आमचं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलेलं आहे आणि आता म्हटलं चला व्हिडिओचा एंडसुद्धा करूया आपण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून मला पण छान वाटतं, व्हिडिओ बनवल्याचं कुठंतरी सार्थक वाटतं. आणि भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि गौरी गणपती येत आहेत, तर मागच्या वर्षीचे काही व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला एंड स्क्रीनला पाहायला मिळतील आणि कार्डलासुद्धा पाहायला मिळतील. तर भेटूया छानशा एका मस्त व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि शुभरात्री.